जो जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो काय हल्ला झाला होता आणि आपल्या निष्पाप लोकांचा जो काय बळी घेतला गेलेला होता आणि आमच्या भगिनींच्या समोर त्यांचे कोणाचे वडील असतील, कोणाचा नवरा असेल, कोणाचा भाऊ असेल, <clears throat> त्यावेळेला विचारून विचारून धर्म विचारून जे काय गोळी घातल्या आणि त्यांना मारलं, त्याचा बदला तर घेणंच होतं. आणि या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी काल रात्री 1च्या नंतर जो त्यांचे 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आणि जवळजवळ 40 ते 50 लोक त्यामध्ये मारले गेले असा दावा आहे. ते लोक चुकीचं सांगतात पाकिस्तानवाले, परंतु <clears throat> संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं होतं आणि त्याचा निषेध करत आज आम्ही याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून भारताचा ध्वज फडकावून शिवसेना, भारतीय जनता पार्टी, महायुतीतल्या आम्ही सर्व मंडळींनी, माझ्या महिला भगिनी असतील, आमचे सर्व दोन्ही पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी या शिवाजी महाराज चौकामध्ये आज पाकिस्तानचा जाहीर निषेध करून फटाके फोडून आनंद व्यक्त केला आणि आपल्या देशाचं शौर्य, ज्या नौजवानांनी जे काही शौर्य दाखवलं <clears throat> त्यांचं अभिनंदन, त्यांचा शुभेच्छा त्यांना देण्याचं काम आमच्या इथं या महाडवासियांनी आता केलेलं आहे. आणि आमची सगळ्यांचीच भावना आहे, इच्छा आहे की आम्ही होऊन कोणाला पाय लावत नाही, परंतु आम्हाला लावलं सोडत नाही. हा जो काय आमचा दावा आहे तो सिद्ध करून दाखवण्याचं काम जसं पुलवामाच्या हल्ल्यामध्ये केलं, तसंच आत्ताच्याही हल्ल्यामध्ये, पहलगामच्या हल्ल्यात नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाच्या जवानांना सांगून केलं. त्याबद्दल मोदी साहेब आणि देशाचे सर्व जवान यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.